बस. नमस्कार सर्वांना, <clears throat> कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर सर्व सुखी आनंदी राहा देवाला प्रार्थना करते मी आणि सगळे व्यवस्थित राहा, कारण आजकाल दिवस खूप अं, म्हणजे वेगळे आलेत. हसत खेळत माणसं कधी काय होईल असं कळना झालं आहे. आणि पाऊसही खूप आहे आपल्याकडं ह्या वर्षी. जाऊ ना. आणि इकडं मी आहे तिकडं पण अं, दिल्लीला आहे मी. आणि अं, जसं की पाऊस खूप झाला आहे, न्यूजला वगैरे दाखवतो दिल्ली वाहून गेली, असं काही नाही. घरनं फोन करून येतात अं, आपले रिश्तेदार की दिल्लीत खूप पाऊस आहे, वाहून गेली, असं काही नसतं. न्यूजवाले तुम्हाला माहीत आहे असं खूप दाखवतात, असं काही नाही. गायूनं बघा चाट किती वेळा मी जरी चिटकवलं का नाही, गायू फाडूनच टाकते. तर चला, आम्ही कांदा लसूण घेतलेला आहे. शनिवार आहे आज, कारण का नाही तुम्हाला आज मी दाखवते माझे फौजी साहेब ना काय घेऊन आले. आणि माझं वेट लॉस इतकं झालेलं आहे, इतकं चालू आहे, खूपच खूपच. सास पण फुलते आणि सारखं मोबाईलमध्ये सर्च मारत असते की जे जे माझे काम म्हणून वेट म्हणजे एवढं कमी होत चाललेलं आहे, काय कमी आहे. आणि रक्त वगैरे सगळे ट्रीटमेंटमध्ये असं चेक सगळं झालेलं आहे, काही प्रॉब्लेम, हिमोग्लोबिन कमी आहे. आणि दुसरं की अं, तुम्हाला सांग, त्यामुळे मोबाईलमध्ये सर्च मारून पण बघत असते की अं, का म्हणून का असं झालंय. बघा, ही शाळेत चाललं बघा. गुड मॉर्निंग कर.
नहीं, पढ़ाई करने जा रही.
पढ़ाई करने जा रही है? अच्छा है, वो पढ़ाई करने जा रही है. वो अभी पढ़ाई नहा लिया? पापा ने नहा दिया?
दूध काय?
को- किसने नहलाया तुम्हें?
पर पर
किसने नहलाया? अच्छा.
पापा ने ये नहलाया, पर वाले में मेरे खिलौने हैं.
अभी बाल किसने धोया?
छोटे वाले पापा ने.
अच्छा, छोटे बड़ा क्या लेके जा रही है?
बड़े में मेरे खिलौने और छोटे में मेरे नोटबुक बॉक्स है.
बघितलं का? एकात ती खिलौना आणि एकात तिनं नोटबुक, म्हणजे ती पप्पाचं आणि ते दोन्ही बॅग तिनं घेतलेलं आहे. तर चला, त्यासाठीच फौजी साहेबांनी का नाही मला विटॅमिन डी शायद कमी आहे म्हणते, जयू तुला लय कमी आहे, चल तू हे खा, ती खा, एवढं घेऊन येते. पण माझं मनच करत नाही, उलटीच म्हणजे मला असं उमचळल्यासारखं होतं आहे, मला नकोच वाटतंय. आणि अं, पडदा बघा कसं करतो आणि नुसतं लय म्हणजे अं, विचित्रच होत असतं. त्यामुळं ना मी अं, खात नसते. आता बघा, किवी पण खाल्ली मी, किवी किवी हे बघा सोलून खाल्ली आताशी. तर चला, तुम्हाला फ्रूट्स दाखवते. आणि काळजी खूप लागले, कारण पहिलेच आई वडील नाहीत त्यांना, की असं खूप काय मनात असं काय पण होत असेल पण सांगत नाहीत. खूप स्ट्रॉंग आहेत ती, त्यामुळे ना म्हणून फौजी म्हणतात त्यांना.
त्यामुळं ना मला काय काय घेऊन आले, पण आनंद पण होतो, पण खायचा प्रयत्नच करू शकत नाही मी कधी. खाव म्हणजे अशी इच्छाच होत नाही माझी लवकर. तर चला, खूप खवळायला लागलेत बघा, न शिरा पण दिसायला लागलेत माझ्या हाताच्या. आणि बघून घ्या, चला तुम्हाला मी दाखवते, ठीक आहे. ही किती क्वालिटीचे आणलेत बघूया आपण, ठीक आहे. तर हे अनार आहे दोन क्वालिटी, कारण मागच्या वेळी काय झालं होतं, गोड म्हणजे कमी नव्हतं, म्हणजे कमी होते, मला आवडलं नव्हतं, म्हणून ह्यावेळी दोन क्वालिटीचे त्यांनी अनार आणलेत. ही आहे एक क्वालिटी, अजून दुसरी पण दाखवते तुम्हाला. तर चला, कारण गोड कुठल्यात म्हणजे गोड कुठल्यात असतील त्यातले बी. तर ही आहे, आता तुम्ही बघितलं अनार, ठीक आहे, म्हणजे डाळिंब. आणि ही आहे बीटरूट. तर बघा शेवा फौजी साहेबांनी आणले, खूप मोठे आहेत, कारण ज्यूस करून प्यायला सांगितलेले आहेत मला, आणि म्हणून ही बीटरूट दोन ज्यूस करून पिण्यासाठी, ठीक आहे. अजून हे आहे काय धु धुयाचे आहेत, मोसंबी आहेत चार किलो, ओके. तर ही आहे, थांबा एक मिनिट, क्लिअर दिसायला पाहिजे. हे आहे पेरू, ओके. तर हे तर तुम्हाला मी दाखवलं अनार. हे किती तीन तरीकाचे पेरू आणलेले आहेत, तीन तरीक्याचे, ठीक आहे. तर ही आहे पहिला, ठीक आहे. तर हे एक अनार तुम्ही बघितला, पेरू एक म्हणजे क्वालिटी बघितली. आता हे अनार हे दिसण्यासाठी असं आहे, पण ह्याच्यापेक्षा हे महाग आहे. तर हे बघा, हे दोन अनार झाले दोन क्वालिटीचे. आणि ही आहे केवी, किवी, केवी किवी म्हणती बरं का मी. तर बघा ही आहे बा बेचाळीस रुपयाला एक, ठीक आहे. मग चार ही आणलेत. बघा रक्त कसं वाढवण्यासाठी माझी सुविधा चालू आहे. तर हे झालं, तर दुसरं अनार झालं. आणि हे आहे केळे. केळी बघा किती छान छान आणलेले आहेत आणि किती मोठे आणलेले आहेत. हे तर ही शंभर रुपयाला डझन आहे, एकशे वीस, शंभर, एकशे दहा असे आहेत. तर छानपैकी मला आवडते तसलेच आणलेत. ही आज झालं. आणि चला आता पपिता, पपिता बघा, हा हे धुतलेले आहेत बरं का, आता पुसून ठेवायचे आहेत आपल्याला. आणि ही पपिता आहे, पपैया, आपल्यात आपण पपैया म्हणतो. आणि ही गाजर, हे असे गाजर आहेत ऑरेंज कलरचे, ठीक आहे. हे गाजर आहेत. फौजी साहेबांनी बघा काय काय आणलेलं आहे, मी सांगते तुम्हाला. हे आहेत गाजर. आणि हे बघा ॲपल, हे आहेत ॲपल, सफरचंद आणलेले आहेत. आता ह्या वेळी आपल्याला नुसतं हेच खायचं आहे. ही दुसरी क्वालिटी आता पुसायची आहेत दुसरी. आणि हे तीन नंबर म्हणजे लाल पेरू, हिरवा आणि तीन कुठले कुठले म्हणले मला नाही आठवत. हे दोन झालं. आणि आता हे बघू शकता, हे काय आहे आपलं कणीस, अमेरिकन म्हणत नाहीत का गोड, ते आहेत. तर हे बघू शकता तुम्ही. आता तिथं तुम्हाला वाटेल तिथं दोन क्वालिटी, हे आहेत पेरू. तर इथे तीन क्वालिटी बघा, दोन क्वालिटी इथं अनार आहेत, इथं अनार आहे, बघू शकता, किवी, बीटरूट आणि हे. अजून मी काय खाऊ शकते तुम्ही नक्की सांगा. अजून मोसंबी धुयाची चालू आहे, तोपर्यंत मी बनवत आहे व्हिडिओ. ठीक आहे, काय काय खाऊ सांगितले, ज्यूस करून पे, काय पण कर, पण स भाजी नाही आणलेली ह्यावेळी. ठीक आहे, तर ह्यावेळी अजिबात आपल्याला भाजी खायला भेटणार नाही. म्हणले तू ह्याच्यावरच तुला अजून पाहिजे असलं तर मी आणतो, पण फक्त आणि फक्त तू फ्रूटच खा, कारण का हात कापायला लागलेत म्हणून आणि शरीरात ताकद नाही. बघा आहे का नाही? अजून काय खाऊ शकते सांगा फटाफट. ठीक आहे, फ्रूट धुयाचं चाललेलं आहे किचनमध्ये. एवढे आहेत, आता किती किलो आहेत काय माहीत, मी तुम्हाला सांगू शकत नाही. ठीक आहे, विचारते, सांगणार. त्यात का नाही मीना मावशीचा कॉल येतो आणि मीना मावशी एवढ्या खवळतात, म्हणते जावाई बापू एक शियाडी आहेत माझ्यासाठी आणि जावाई बापू एवढं तुला चढवून माझी लाडानं डोक्यावर ठेवलं आहे ना, तुला काय सांगू, आणि मस्त म्हणून खवळतेत. कारण का त्यांना पण वाटतं ना की मी खावावं. पण खरं सांगते, मीना मावशी अशी सक्की मावशी पण आपल्यासाठी करत नाही एवढ्या माझ्यासाठी करतात. कारण माझ्यासाठी नवस पण केलं आहे त्यांनी की मुलं बाळं आहेत, राजश्री की म्हणजे राजश्रीसारखं होऊन हे ज म्हणून का नाही माझ्यासाठी नवस. मला का नाही अधूनमधून सारखं कधी ना कधी फोनच असतो आणि काय करतेस काय नाही सारखं माझ्याकडून का नाही, म्हणजे मुलांकडून मी नाही आजारी असली या कुठे गेली असली, सोनू पिलूकडून बोलून सगळी माहिती घेतात, सगळं त्यांना छान छान म्हणजे शब्द शिकवतात की लक्ष असं द्यायचं, अभ्यास करायचं. खूप चांगले आहेत खरंच. मला असं काही भेटलं आहे ना, मावशी आईच्या मतलब मावशीच्या रूपात आई पण दिसतात त्यांच्या. तर चला आता खूप काय मावशीबद्दल बोलायचं आहे. असं नाही की तुम्ही पण बी बघा पिलू जा, असं नाही की तुम्ही पण सर्व चांगलेच आहात. आणि त्यात मला हे सांगायचं आहे, आपले सुवर्णाताई कशा आहात तुम्ही? माझं खूप म्हणणं, मी दिवसातनं दोन तीन वेळा तरी ह्यांना सांगत असते काय करत असतील, कारण का तो बॅकग्राऊंड मला दिसतो. कारण आमच्यावर तसला वेळ आला आहे. परत फौजी साहेब पण त्या दुःखातून चाललेत, मी पण गेले. आणि ताई तुमचं ना खूप अटॅच आहे मला जवळनं, त्यामुळं ना सुवर्णाताईचं खूप वाईट वाटतं, आईबाप गेल्यामुळे का नाही त्यांचं मला असं दुःख वाटतं ना. तर ताई काळजी घ्या थोडंफार, म्हणजे फिरा थोडं आणि मुलांकड मुलांचं म्हणजे बघा, मुलांकडे बघून असं हिंमत करा. आता काय करायचं, काय म्हणजे जो चांगला माणूस असतो त्याला म्हणजे देव घेऊन जातो, म्हणजे खूप आवडतं. आणि दुसरी गोष्ट, जे वाईट घाणी घाण करत फिरत असते, जे नको नको करून ठेवतात दुनियाला, त्या लोकांना देव असं म्हणजे तसंच करण्यासाठी सोडून देतो. आणि चांगली माणसं असतात, कुणाचं एक नाही दोन नाही, त्याच माणसाला देव घेऊन जातो. तर ताई काळजी घ्या. काय <clears throat> आपल्या नशिबात लिहिलं आहे तेच सूट तुम्हाला माहीत आहे तेच होत. आणि सगळ्यांना तिथंच जायचं आहे, कारण का कोण लवकर कोण उशिरा असंच आहे. तर काळजी घ्या सर्वजण, खात पेत राहा. आपल्याकडे मोसम चांगला आहे, पाऊस खूप आहे. सोलापूर माझी मावशी रात्री म्हणत होती, सोलापूरमधला त- जे तालाब आहे तो फुटला आहे, धरण काय काय आहे. अं, म्हणली जयू, मला दाखवलेलं लांबनं, ल- बघायला जायचं होतं, टाईम नव्हता आणि तुम्ही बघितले माझी अवस्था कशी होती. त्यामुळं ना ब- म्हणजे वाहण्याची पण शक्यता आहे. सोलापूरला पाऊस आहे, न्यूजमध्ये पण पाहिलं आहे. तर चला, सर्वजण काळजी घ्या, आनंदी सुखी राहा.